अनुभवले आहे आणि पाहिलं सुद्धा आहे की विकासाचा वादा अजित दादा, आता विकासाचा डबल वादा अजित दादा आणि शिवाजी दादा. हे जे शिवाजी दादा आढळराव पाटील आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातला सुपुत्र आहे. लहानपणी मुंबईला ग्रामीण भागात उदरनिर्वाह होत नाही म्हणून मुंबईला हमाली करणारा, रस्त्यावर भाजीपाला विकणारा, पण मराठी माणसाचा कणा उभा कसा राहतो एक आदर्श दाखवणारा, आपल्या जुन्नर आंबेगावातल्या मातीतला शेतकऱ्यांचा सुपुत्र एवढा मोठा उद्योगपती होतो याचा आपल्याला सर्वांना तो अभिमान आहेच. अनेक उद्योगपती त्यांनी घडवले, अनेकांना नोकरीची संधी दिली, व्यवसायाला मदत केली. अनेक पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, नगरसेवक असतील, आदरणीय शिवाजीदादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडवले. एवढंच नाही तर महाराष्ट्रात, देशात त्यांची कीर्ती सीमित राहिली नाही. अमेरिकामध्ये त्यांनी त्यांची कंपनी स्थापन केली. हा मराठी मातीतला माणूस एवढा मोठा झेप घेतो, त्याचा अभिमान आपल्याला वाटत नाही? अरे आम्हाला अभिमान आहे की आमच्या शिवाजी दादाची कंपनी अमेरिकामध्ये सुद्धा आहे. कारण सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा, एक मराठी मातीतला मराठी माणसाचा पोरगा, बहुजन समाजातला मुलगा एवढी मोठी झेप घेतो, हे आमच्यासारख्या अनेक तरुणांना मार्गदर्शन करणारं हे एक नेतृत्व आहे. आता इथं सुनील तटकरे साहेब इथं आले होते. खरं तर मी त्यांच्या समोरच त्यांच्या आधी भाषणातून असं नमूद करणार होतो, पण ते भाषण करून निघून गेले. आम्ही सर्वजण शिरूर लोकसभेतली माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतली माणसं आहोत आणि आपले जे प्रदेश अध्यक्ष आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे राजधानीतलं प्रतिनिधित्व करणारे एक व्यक्तिमत्व आहे. मी खेडला एका कार्यक्रमाला गेलो तेव्हा दिलीप अण्णा मोहितेंचं भाषण ऐकलं. दादा त्यांनी असं सांगितलं की वल्लभशेठ बेनके साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय, दिलीप वळसे पाटील साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय, दिलीप मोहिते पाटलांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय आणि आम्ही तिघं दत्तात्रयचे सुपुत्र अशा अभिमानाने सांगायचे. नंतर पाहिलं तर शिवाजीदादांच्या वडिलांचं नाव पण दत्तात्रय आहे. म्हणजे ही सगळी दत्तात्रयचे सुपुत्र एक दिलानी पक्ष जरी वेगळा असला तर एक विचाराने पुढे जाणारी माणसं आहेत. आणि आज वल्लभ शेठ जरी आपल्यामधले नसले तरी त्यांचा एक मुलगा या नात्याने, त्या दत्तात्रयचा नातू या नात्याने आम्ही दत्तात्रयचे तिन्ही सुपुत्र या दत्तात्रयच्या सुपुत्राला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा मी इथं आलो तेव्हा तटकरे साहेबांना विचारलं, तुमच्या वडिलांचं नाव काय? तर त्यांच्याही वडिलांचं नाव दत्तात्रयच आहे. मला दादांना विनंती करायची आहे, दादांना विनंती करायची आहे की जशी राजधानीतल्या माणसाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून तुम्ही घोषणा केली, तशी या शिवजन्मभूमीतल्या माणसाची शिवाजीदादा आढळराव पाटलांची पण घोषणा आजच झाली पाहिजे. या महाराष्ट्रातल्या माणसांना कळू द्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी ही आदरणीय दादांच्या पाठीमागे उभा आहे. कारण खरा स्वाभिमान जर कुणी जपला असेल तर ते आदरणीय अजितदादांनी जपलेला आहे. माझी तेवढी उंची नाही, पण मी आवर्जून मी सातत्याने सांगतो आणि आजही सांगेल, अजितदादा हा सच्चा माणूस आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्राची रणरागिणी अर्थात महिला आयोगाच्या राज्याच्या अध्यक्षा रुपाली ताई चाकणकरांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. ताईंना विनंती करतो सभेला आपण संबोधित करावं.
नमस्कार. राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय.